बघूया ट्रेडिंगमध्ये जर पुट साईडला एंट्री असेल तर पुट साईड हा घेणार आहे आपण. हा स्टॉक टाटा पॉवरवरतीच आपण रेग्युलर फॉलो करतो, कारण intraday trading करतो त्याच्यावरती. जर सेटअपच्या हिशोबाने जर पुट साईडला एंट्री असेल, कारण काल जी परवा दिवशी मुवमेंट झाली खूपच मोठी सेलिंग साईड झाली मुवमेंट. आज बघूया कोणत्या साईडला जे ब्रेकआउट होतं त्या साईडला ट्रेड करूया. चला चार्टवर. हा आहे आपला चार्ट आणि आपण हा इनसाईड कॅन्डलचा ब्रेकआउट झाल्यानंतर पुट साईडला ट्रेड घेणार आहोत आणि वरती जर ब्रेकआउट झाला तर कॉल साईडला ट्रेड घेणार आहोत. तर इथून जर हा ब्रेकआउट झाल्यानंतर पुट साईडला minimum one is to three, one is to four और कॉल साईडला जर झाला तर वरच्या साईडला one is to three, one is to four असं हे प्लॅनिंग आहे याच्यामध्ये. तर इथवर असा हा प्लॅनिंग एकशे दोनच्या आसपास आता एक्झिट केलेला आहे. तुम्हाला दाखवतो एक्झिट, कारण कारण आता वन एस टू थ्रीचं टार्गेट होतं, वन एस टू थ्री आला आणि मी आपलं पहिलेच एक्झिट केलं. दहा पॉईंट असताना एक्झिट करता करता चौदाशे पन्नासच्या आसपास प्रॉफिट झालेला. तुम्हाला दाखवतो की आपण कुठं बाईंग केलं होतं आणि कुठं सेल केलं. चला स्टॉकवरती जाऊया.